मासा बघा, एलिफंट आहे बघा, याची नाक बघा पुढे, एलिफंट नोस. हा मासा फक्त तुम्हाला मुंब्र्याला बघायला भेटेल, फक्त मुंब्र्याला बघायला भेटेल. हा बघा, बघितलेलं कलर विडो खूप छान वाटतात. कलर विडो कैसा?
50 50 rupees pair.
Pair 50 rupees आहे मित्रांनो,
आणि डझनमध्ये पण तुम्हाला होलसेल रेट लावून देऊ.
होलसेल रेट. काय काय मासे आहेत ना मित्रांनो, एवढी नावं आहेत ना, मी खरं सांगतो मित्रांनो, पुन्हा पुन्हा सांगतो, मी कुर्ल्याला पण एवढी नावं ऐकलेली नाही ती मी ह्या शॉपमध्ये येऊन ऐकतोय मुंब्र्याच्या.
मागे तुम्हाला
एकदम जर बेसिक एकदम कॉस्टमध्ये घेते ना, कॉस्ट एकदम स्वस्त स्वस्त, तो गोल्डफिश तुम्ही 50 रुपये जोडीने घेऊ शकता. श्लोकीला विचारूया, श्लोकी कोणता मासा घेऊन जायचा? हा किसिंग फिश घेऊन जायचा. श्लोकीमध्ये किसिंग फिश घेऊन जायचा घरी आज. नमस्कार मित्रांनो, मी हरेश बाने HB Sunday या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज मी फिश ॲक्वेरियमसाठी आलेलो आहे मुंब्र्यामध्ये. आपण ह्याच्या अगोदर कुर्ल्याचं पूर्ण ॲक्वेरियम जे आहे ते एक्सप्लोअर केलेलं होतं आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेलं आहे. आज मी स्पेशली Khizar Aquariumमध्ये आलेलो आहे, जे आहे मुंब्र्याला. तर मी आज इथे बघणार आहे की ॲक्वेरियममध्ये काय काय फिश भेटतात आणि काय काय त्यांचे रेट आहेत. आणि हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, व्हिडिओच्या एंडला मी तुम्हाला सांगणार आहे की इकडे यायचं कसं आणि काय ॲक्सेसिबल असेल. मुंब्रा स्टेशनपासून यायचं आहे तुम्हाला, पर्सनल व्हेकल घेऊन यायचं आहे आणि कसं काय यायचं आहे ते मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडला सांगणार, तर व्हिडिओ पूर्णपणे बघा. चला तर मग बघूया आज ॲक्वेरियममध्ये काय काय फिश अवेलेबल आहेत. तर मित्रांनो बघा, मी आता ॲक्वेरियमला खाली उतरलो आहे. रस्त्यावरनं थोडंसं खाली आल्यावर तुम्हाला इथे फिश ॲक्वेरियम भेटतं आणि स्टार्टिंगलाच जर बघाल तर इकडे पक्षी वगैरे ठेवले आहेत आणि टँकमध्ये बघाल तर हे मोठे मोठे मासे ठेवले आहेत बाहेरूनच. बाकी असे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी पण इकडे आहेत. तर आपण सरळ ना फिशच बघायला सुरुवात करूया. हे बघा, मी आतमध्ये आलो आहे आणि आज माझ्यासोबत आहेत ना दोघं आले, स्वरा पण आलाय आणि श्लोक पण आलाय. खरं तर व्हिडिओ ह्याच्यासाठीच बनवायचा होता, कारण की कुर्ल्याला आपण जेव्हा गेलेलो तेव्हा श्लोकला घेऊन नव्हतं गेलो आणि व्हिडिओ बघून बघून सारखा ना तो फिश फिश करत होता, म्हणूनच मी आज श्लोकला इकडे घेऊन आलेलो आहे. तर हे बघा कशा प्रकारचे, हे बघा काय प्रकारचा हा सेटअप केलाय पूर्ण मुंब्र्याला. जेवढे मासे तुम्हाला कुर्ल्याला अवेलेबल आहेत ना, मला वाटतं त्याच्यापेक्षा एक व्हरायटी जास्तच इकडे तुम्हाला अवेलेबल आहे. हे बघा पूर्ण मी दाखवतोय. हे बघा, हे बघा, हे बघा काय मासे आहेत. हे बघा कलरफुल एवढे मासे आहेत ना. प्रत्येक माशाचं नाव, प्रत्येक माशाचा रेट जर आपल्याला जाणून जर भेटत असेल तर तो मी आपल्यापर्यंत पूर्ण पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. आणि माशांबरोबर पूर्ण ज्या ॲक्सेसरीज आहेत, फिश टँक, त्यांचं बाकी जे डेकोरेशनचं हे येतं, ते सगळ्या ॲक्सेसरीज इथे अवेलेबल आहेत. तर शॉपचे ओनर आहेत आपल्याबरोबर. क्या है दादा आपका नाम?
ओनर ना, सेल्समॅन आहे.
क्या है आपका नाम? फहीम म्हणून आहेत जे इकडे काम करतात खिजरमध्ये. तर ह्यांच्याकडून आपण माशांबद्दल थोडीफार माहिती जाणून घ्या. फहीम भाई, स्टार्टिंग से शुरुआत करते, क्या क्या है?
हे बघा, पहिल्यांदा ना शॉपच्या इथे हे आहे ना, मी हे कुर्ल्याला बघितलं नव्हतं. जे तुम्ही तुमच्या वॉलला जर तुमच्याकडे जागा कमी असेल तर single fighter fish, betta fish ठेवलं आहे, तर वॉलला जर जागा कमी असेल तर अशा प्रकारे तुम्ही ठेवू शकता. हे बघा, क्या रहेगा इसका रेट?
150 से बेटा स्टार्ट होएगा अपने पास.
हाँ, और ये पूरा सेटअप लेना है तो
ये सब फुल मून बेटा 150 से आएगा. पूरा सेटअप आपको आ जाएगा अराउंड 400 टू 500 के रेंज में आएगा.
400 500. मित्रांनो, हे बघा, हा पूर्ण जो सेटअप दिसतो ना, याच्यामध्ये वेगवेगळे कलर आहेत. एक फिश तुम्ही ठेवू शकता जर तुमच्याकडे जागेची कमी असेल तर. हे मस्त सोप्यात सोपं आहे. 400-450 पर्यंत हा सेट आहे पूर्ण. हे बघा, खूपच सुंदर वाटतंय. हे बघा, हे बघा, इथून सुरुवात करूया. हे बघा काय काय मासे आहे.
तो ऑस्कर है,
ये ऑस्कर आहे. हे बघा किती सुंदर.
कॉपर ऑस्कर है, वेल्टेल ऑस्कर है.
अच्छा, क्या रहेगा इसका रेट?
ये अपने को आएगा 350-400 के रेंज में मिलेगा.
एक पीस जोडी.
जोडी जोडी.
मित्रांनो, जोडी 350 रुपये आहे. ऑस्कर आहे हा.
वरती सगळं मार्बल कोय आहे, 150 रुपये जोडी आहे.
हे बघा, ही कोळी आपण मित्रांनो, ही कोळी आपण ना कोळी फिश बघितलेला जवळजवळ 40 वर्ष जगतो आणि 40,000 रुपये प्राइस होती कुर्ल्याला. त्याचा छोटा आहे. हे कैसा रहेगा?
हे 150 रुपीज पेअर में आएगा.
150 रुपीज पेअर आहे ही कोळी.
खाली सेंटा क्लॉस आहे, हाय फिन प्लेटी आहे, तर फक्त 100-100 रुपये जोडी भेटेल.
हे बघा सेंटा क्लॉस. हे बघा, 100-100 रुपये जोडी.
गोल्ड फिश आहे, हे पण 100 रुपये जोडी भेटेल.
गोल्ड फिश. मित्रांनो, हा डायलॉग परत मारतो. Be fish, be a fish, be a gold fish, but never be a selfish. तर आपला गोल्ड फिश. हे बघा इथे हा चिकलेट्स.
मिक्स चिकलेट्स आहे,
हे बघा, हे मित्रांनो, हे जे आपण आहे ना, याच्या मागे आपण कुर्ल्याला बोर्ड घालवलेलं चिकलेटच्या मागे. हे बघा, हे बघा कसे जवळ येतात.
ट्राय कलर गोल्ड है, ब्लैक मोर है, अराउंड 200 रुपीज़ के रेंज में रहेगा.
हे बघा, तीन प्रकारचे गोल्ड. अच्छा,
हाई फिन प्लेटीज है, 250 के रेंज में आ जाएगा ये जी.
आयफ्लिन प्लॅटिस, इसका कैसा रहेगा? 250 रुपये जोडी.
पैरोट देख सकते हो, टाइगर पैरोट है, किंग कॉन्ग पैरोट है, शॉर्ट बॉडी फ्लोरॉन्स है.
हे बघा पॅरट.
यहाँ पर आप देख सकते हैं किंग कॉन्ग पैरोट है, टाइगर पैरोट है.
अच्छा, हा बघा, पॅरटमध्येच बघा किती प्रकार आहेत ह्याच्यामध्ये.
इधर शॉर्ट बॉडी फ्लोरॉन मिलेगा.
हा बघा, फ्लॉरॉन पण आहे.
2200 से स्टार्ट होएगा इसके अंदर, अराउंड 5000 तक के अपने को फिशेस मिलेगा.
अच्छा मित्रांनो, 2200 पर्यंत पासून सुरुवात आहे, अराउंड 5000 पर्यंत दादा आपल्याला सांगतोय.
वरती 2500 रुपये जोडी ते आपण जे छोटं बघितलं होतं.
कोळी, हा हे बघा, कोळीचीच मोठी आहे, 2500 रुपये जोडी.
नीचे इधर शवेल नोज कॅटफिश आहे,
हे बघा, हा नवीन प्रकार आता मला कळतोय. हे काय?
शवेल नोज कॅटफिश आहे इथं. आणि तिकडं सिल्वर आपल्याला आरवाना दिसेल तुम्हाला.
हे बघा, अरवाना पण आहे तिकडे. मित्रांनो, एक छोटीशी ओळख करून देतो. आपला दादा कुठून आलायस, काय म्हणा नाव?
शिलफाटा, देवीदास पाटील.
शिफाड काय? देवीदास पाटील. दादा आपल्याला भेटला आहे, दिव्यावरून आलाय. मी पण दिव्यालाच राहतो खर्डीमध्ये. तर इथे कसं रेग्युलर शॉपला येतोस कसं काय म्हणजे?
हा, मला माझ्या भावाने रेफरन्स दिला होता.
अच्छा, हा,
फिश आता हे केले होते. मी नवीन सेटअप बनवला, तर त्यासाठी मला इथून बघूया बोललो.
नवीन म्हणजे? अच्छा अच्छा, कलर विडो घेतलेस काय?
हा, सगळं कलर.
तर दादाने आपले कलर विडो घेतले. कसं घेतलं पूर्ण सेटअप?
हा, तर मला एक डझन 450ला घेतलं, 450ला एक डझन भेटले.
हां, एक डझन कलर 450 रुपये.
आणि बाकी मी ते पंप वगैरे घेतला, फिल्टर घेतला.
हे बघा, अच्छा छान आहे बघा. मित्रांनो, पूर्ण सेटअप करून हवा आहे ना तुम्हाला. आता कसं होतं आहे ना, तुम्ही मुंबईला प्रत्येक गोष्टीसाठी जाऊ शकत नाही, तर विदिन सेंट्रलमध्ये तुम्हाला हे शॉप आहे ना इझिली ॲक्सेसेबल आहे. तुमचं पूर्ण सेटअप आहे ना, पूर्णच्या पूर्ण सेटअप, पंपपासून खाद्यपदार्थापासून सगळ्याच्या सगळ्या इकडे अवेलेबल आहे. तर मी सगळ्याच्या सगळे रेंज इकडे मी तुम्हाला कव्हर करून दाखवणार, व्हिडिओ पूर्णपणे बघा.
हां.
तर दादा आलाय आपला परत, आपण पुन्हा हे बघा काय काय मासे आहेत ते बघूया. हे बघा, हा वेगळा प्रकार आहे. काय आहे दादा इसका नाम?
हा अल्बिनो रे आपला ऑस्कर आहे.
अल्बिनो ऑस्कर. हा बघा मित्रांनो, अल्बिनो ऑस्कर आहे हा. हे कशी?
हा आपल्याला भेटेल 350 450.
350 पर्यंत.
आपल्याला रिजनेबल भेटेल. आणि कसं आहे ते प्राईस वगैरेमध्ये पण आपण नेगोशिएबल करू आणि ऑफरमध्ये पण असतं.
हा ओके
संडे संडे तुम्ही या, तुम्हाला ऑफर पण भेटेल.
या. आणि शॉप कसं म्हणजे 7 दिवस चालू असतं कसं काय
7 दिवस चालू असतं, 11 ते 11 आपल्या शॉपचं टायमिंग आहे.
टायमिंग आहे?
तुम्ही या, तुम्हाला ऑल the time आपण.
ओके मित्रांनो, शॉप आहे ना 7 दिवस चालू असतं आणि जो शॉपचा टायमिंग आहे 11 to 11 आहे. आणि तुम्ही याल ना, जसं म्हणजे आता कसं सीझन वाईज पण असतं, थोडंफार फिशच्या रेट वरखाली पण असू शकतं. तर मी तुम्हाला इकडे आसपास रेट तुम्हाला कव्हर करतोय.
इथं कलरफुल चिकलेट्स आहे, मलावी चिकलेट्स म्हणतात त्याला.
हे बघा कलरफुल चिकलेट्स.
खाली पण आपल्या
हे बघा, आपण फक्त कुर्ल्याला ना सिंगल कलर चिकलेट ब्राऊनमध्ये बघितलेलं आहे. बघा ह्याच्यात कलरफुल चिकलेट्स आहे.
खाली जायंट साईज ऑस्कर्स आहे.
हे बघा ऑस्कर, मोठी साईज जी जायंट साईज आहे ना ऑस्कर, ते आहेत.
खाली मॉली वगैरे प्लांट्स वगैरे पण भेटेल, लाईव्ह प्लांट्स आहे.
हे बघा सेटअप बघा काय काय सुंदर दिसतंय ना, एवढं सुंदर दिसतंय ना, जबरदस्त जबरदस्त, खूप सुंदर दादा. हा अरवाना आहे.
वरती जायंट शार्क आहे, हा सुपर व्हाईट
हा बघा शार्क. हे बघा शार्क. हा काय फिश आहे?
ऑस्कर येते, मोठा ऑस्कर कॉपर ऑस्कर आहे.
ऑस्कर. हा बघा बिग ऑस्कर आहे. ओके
इथं सुपर हायबॅक आहे.
अच्छा
असं ह्याचं मार्केट प्राईस जे असतं ते 35 ते 40 पर्यंत असतं. आपल्याला तुम्हाला इथं ऑफरमध्ये भेटेल फक्त 22,000मध्ये ऑन टेबल.
ओके, 22,000. हा हे बघा, हा 22,000 ऑन टेबल.
हो, इथं रुमकिन आहे, गोल्ड आहे, रुमकिन ऑरंडा पण आहे, कॉपर वेलटेल ऑरंडा पण आहे इथं तुम्हाला दिसतंय ते.
हा बघा गोल्ड रुमकिन. ओके ओके. मित्रांनो, दादाची नावं घेतोय ना, फहीम दादा जो नावं घेतोय ना, ही आपल्यासाठी एवढी नवीन आहेत ना, आणि एवढी नावं लक्षात ठेवणं म्हणजे त्याचं काय नॉलेज आहे ह्याच्यामध्ये ते तुम्ही ह्याच्यावरनं कळू शकता. तर नक्कीच ह्या शॉपला एकदा व्हिजिट करा नक्कीच.
इथं हा RTG arowana म्हणता येईल.
अच्छा, अरवाना, RTG arowana म्हणून बघा काय साईज आहे, केवढी मोठी साईज आहे.
ते वरती कलर विडो टेट्राज आहे, टायगर आहे.
कलर विडो हा बघा, हा आपण नवीन कुर्ल्याला आपण बघितलेलं कलर विडो, खूप छान वाटतं. कलर विडो कैसा?
50 rupees pair.
pair Pair 50 rupees आहे मित्रांनो.
आणि डझनमध्ये पण तुम्हाला होलसेल रेट लावून देईल.
होलसेल रेट डझनमध्ये जर घेत आहे ना तर होलसेल रेट जो काय असेल ना तो दादा इकडे लावून देईल म्हणतो.
इथं खाली किसिंग आहे, गुरामी आहे.
किसिंग फिश आहे बघा, हे तर चांगले ओळखतो आपण kissing fish, gourami kissing fish.
याच्या व्यतिरिक्त हे बघा इकडे पण मासे असे ठेवले.
अल्बिनो शार्क आहे, वीरस आहे, टिम्पल आहे,
हे बघा शार्क, हे बघा,
डॉलर आहे आपल्याकडे.
हा बघा डॉलर,
इथं ऑरंडा आहे, पोलार पॅरेट आहे.
ऑरंडा, पोलार पॅरेट, हे कसे?
पोलार पॅरेट आपल्याला असं 350 200पर्यंत स्टार्ट होते, ते आपल्याला 500पर्यंत भेटेल.
हा अच्छा,
ओराओ चिकलेट आहे एक्झॉटिकमध्ये.
ओके,
मागे तुम्ही बघतो ते इंडोनेशियन टायगर आहे.
अच्छा,
इथं रेड कॅप ऑरंडा आहे, क्लाउन नाईफ आहे.
क्लाउन नाईफ. हे बघा काय काय मासे आहेत ना मित्रांनो, एवढी नावं आहेत ना, मी खरं सांगतो मित्रांनो, पुन्हा पुन्हा सांगतोय, मी कुर्ल्याला पण एवढी नावं ऐकलेली नाही, ती मी ह्या शॉपमध्ये येऊन ऐकतोय मुंब्र्याच्या.
ते मागे तुम्हाला इथं अल्बिनो मोंटेल आहे मॉलीमध्ये, समुराय एंजल आहे इथं.
अल्बिनो मुंगटेल, समुराय एंजल, ही कशी?
हो, इथं हे आपल्याला भेटेल अराउंड 350 400 असं रेंजमध्ये येईल.
350 450 जोडीपर्यंत भेटेल.
हां, ते आपण आल्यावर तुम्हाला ते अजून डिस्काउंट जे करू शकतो आपण करून देतो तुम्हाला.
हा ते करून देऊ.
इथं हायफिन प्लेटी पण येतं, ग्रीन प्लेटी.
हायफिन प्लेटी,
इथं शुभनकिन आहे,
शुभनकिन. बघा मित्रांनो काय कलर आहे, काय दिसतोय मासा. हे बघा, हे बघा पिराना, हे बघा डेंजर
हे पिराणा आहे पाकू. आणि इथं हे तर मोठ्या साईजचं किसिंग फिश आहे.
किसिंग फिश आहे, मोठी साईज.
इथं गोल्ड फिश आहे मोठे, ते 50-50 रुपये जोडीपर्यंत स्टार्ट होते फिश आपल्याला.
ही एक गोल्ड फिश आहे. बघा काय सुंदर दिसतंय, 50 रुपये जोडी आहे. एकदम जर बेसिक एकदम कॉस्टमध्ये घेते ना, कॉस्ट एकदम स्वस्त स्वस्त, तो गोल्ड फिश तुम्ही 50 रुपये जोडीने घेऊ शकता. श्लोकीला विचारूया, श्लोकी कोणता मासा घेऊन जायचा? हा किसिंग फिश घेऊन जायचा. श्लोकीमध्ये किसिंग फिश घेऊन जायचा घरी आज. बघूया. हे बघा काय सेटअप आहे दादाचा, सुंदर सुंदर. एवढं एवढं मन शांत करते ना शॉपमध्ये व्हिजिट केल्यावर, खरंच खरंच खूप छान.
वरती एंजल आहे, एंजल पण 50 रुपयेपर्यंत स्टार्ट आहे आपल्याकडे.
हे बघा एंजल, हे बघा एंजल पण 50 रुपये जोडीपासून स्टार्ट आहे. छोटे एंजल आहे.
इथं तुम्ही बघू शकता कोळी आहे 50 रुपयाला, शार्क आहे 50 रुपये, हे पण आहे किसिंग फिश 50 रुपये.
कोळी 50 रुपये, शार्क रुपये 50,
हा सगळं जे किसिंग शार्क गुरामी विदाउट ऑक्सिजन पण आपण बाउलमध्ये ठेवू शकतो, आरामात राहतात ते.
किसिंग फिश 50 रुपये. हा ओके. अच्छा मित्रांनो बघा, हे मला ना आतापर्यंत माहिती होतं की बीटा फिश आहे ना जी विदाऊट ऑक्सिजन ठेवतात, तर आता दादा सांगतोय की हे जे फिश आहेत 3 प्रकार सांगितले, हे पण विदाऊट ऑक्सिजन सर्व्हाइव्ह करू शकतात.
इथं रेनबो रेड टेल शार्क आहे, शुभनकिन आहे, वेलटेल एकदम एक्झॉटिक ब्रीडमध्ये असतं ते.
ओके, अच्छा,
आणि इथं पर्ल गुरामी आहे, मोठ्या साईजमध्ये गोल्ड आहे.
खूप सुंदर,
तिकडं मागे पॅरेट आहेत, पण आता ते हाईट झालं ते तुम्हाला दिसत असेल इथं मागे.
खूप सुंदर सर. अच्छा, हा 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 हा, हे बघा पॅरेट आहे ना, कलर पॅरेट फिश आहे, तो मागे गेला ह्याच्या.
कलर पॅरेट आहे, येलो आहे, रेड आहे.
खूप सुंदर, खूप सुंदर.
तर मिल्की कोई छोटेमध्ये पण भेटेल, सगळे साईजमध्ये सगळं फिश भेटेल आपल्याला.
हे बघा मिल्की कोई आहेत हे, यांचा कलर बघा सफेद सफेद आहे, मिल्की कोई म्हणतात त्याला. आपण आतापर्यंत ऑरेंज आणि व्हाईट मध्ये बघितलेले, हे बघा कसे मस्त दिसत आहेत व्हाईट.
हे बघा, हे काय आहे?
हा टिम्पल बाब आहे, चिकलेट सोबत ठेवलं.
टिम्फुल बाग.
हा जे फिश आहे ॲग्रेसिव्ह आणि नॉन ॲग्रेसिव्ह दोघं सोबत राहतात.
हा ओके ओके.
तर आपण इथं ठेवलं ॲग्रेसिव्ह सोबत ठेवलं आहे त्याला.
हा
आणि हे जे आहे चिकलेट, बनाना चिकलेट तुम्ही जे मागे बघितलं तिकडे पण टिम्पल तुम्ही बघू शकता, नॉन ॲग्रेसिव्ह सोबत पण ठेवलंय, कोळी सोबत राहतात.
हा हा अच्छा, ओके Okay okay. मित्रांनो, हे पण खूप इम्पॉर्टंट आहे की तुम्ही फक्त फिश आहे ना, कोणत्या फिश बरोबर कोणतं कॉम्बिनेशन ठेवू शकता त्याची पण दादाला पूर्ण माहिती आहे. नुसतं तुम्ही विकत घेतलं, घरी ठेवलं तर ते मासे जगले पण पाहिजेत.
बरोबर, तुम्हाला प्रॉपर गाईडलाईन भेटेल. इथं मिक्स मॉली आहे, चॉकलेट मॉली आहे, स्पॉट टेल आहे, झेब्रा आहे आपल्याकडे.
चॉकलेट
ठीक आहे, इथं टेम्पल बाब आहे, ब्लॅक मोर आहे,
खूप छान, खूप छान. दादा, आपण आता ऑलमोस्ट आहे ना तुझ्या शॉपमध्ये सगळे मासे बघितले. एवढे मी कुर्ल्याला पण नाही बघितले, खरं सांगतोय. कुर्ल्याला पण एवढे मी बघितले नाही, मोजके जे बघितले मी तिला नाव सांगितलं. ह्याच्या व्यतिरिक्त आपल्याला खाण्याचं फूड काय असेल, फिश टँक काय असेल तर थोडी माहिती दिलीस तर मस्त. मित्रांनो, आता ना आपण मासे ऑलमोस्ट मी सगळे दाखवले तुम्हाला, तर आपण फिश टँकचा काय सेटअप आहे आणि फूड काय काय अवेलेबल आहे किंवा त्याचे पंप किंवा अजून काय काय एक्सेसरीज लागतात ते बघूया आपण.
कोई एंजल आहे, सिल्वर अरवाना आहे, हा बघा कांपा ब्रीड आहे.
हे बघा मित्रांनो, हे बघा काय मासे, सिल्वर आहे. हा बघा, ह्याचं काय तोच आहे ना फायर ऑस्कर, त्याच्यातलाच प्रकार आहे.
हा हे आपला फ्लॉरॉन म्हणता येईल.
फ्लोरॉन, हा फ्लोरॉन, सॉरी.
ह्याच्यात पण ब्रीड आपल्याकडे भरपूर आहे. इथं डिस्कस आहे, पांडा ऑरंडा आहे.
हा बघा डिस्कस,
इथं बघा ट्विन कलर फ्लॉरॉन आहे,
हे बघा दोन कलर मध्ये आहे हा फ्लोरॉन, सुंदर वाटतंय.
इथं तुम्ही बघू शकता. हा पण खूप छान आहे.
हे बघा सुंदर सुंदर
इथं क्लाउन लोच पण आहे आणि इथे मिक्स लोच पण आहे, त्याच्यात राणी लोच वगैरे आहे.
क्लाउन लोच.
इथं अल्बिनो एकल आहे, lemon tail charchers, elephant nose fish, हा पण एक्झोटिकमध्ये असतो
हे बघा, हे बघा albino. हे बघा, हे बघा, हे बघा काय म्हणाला हा मासा बघा, एलिफंट.
एलिफंट नोज.
हे बघा याची नाक बघा पुढे, एलिफंट नोस. हा मासा तुम्हाला फक्त, हा मासा फक्त तुम्हाला मुंब्र्याला बघायला भेटेल, फक्त मुंब्र्याला बघायला भेटेल. हा बघा जबरदस्त दादा, जबरदस्त.
इथं डायमंड कोई आहे, ब्लॅक कोई, क्रेफिश.
डायमंड कोई. हे बघा, हे बघा, हे तर तुम्हाला कुर्ल्याला पण नाही भेटलं. हे बघा, ह्याचं काय आहे रेट
हा आपल्याला भेटेल 500-450 रुपये जोडी भेटेल.
आणि काय लाईफ स्पॅन असेल याची?
यांच्या असतं एक कमीत कमीत आता सध्या आपल्याकडे जे कस्टमर आहेत त्याच्याकडे 5 वर्ष आता झाले त्याला.
5 वर्ष झाले मित्रांनो, 5 वर्षापर्यंत जगू शकतात. हे बघा कसं आहे, जिवंत झिंगा कोणी दाखवलेला का? <laughs> मुंब्र्यामध्ये किझरमध्ये येऊन दाखवलंय, फहीमबाईने दाखवलंय, खुश करून टाकलं एकदम. मित्रांनो, थोडंसं शॉपच्या बाहेर आलोय आणि शॉपच्या बाहेर पण ना इकडे हे बघा अशा प्रकारचे पक्षी वगैरे पण ठेवले. हे बघा, ये क्या है?
फिंचेस बर्ड्स आहे.
अच्छा, फिंचेस बर्ड्स.
फिंचेस बर्ड्स पण आहे आपल्याकडे.
ये कैसा रहेगा?
300 रुपये जोडीपर्यंत स्टार्ट आहे.
300 रुपया जोड़ी. ये जावा है.
इथं जावा आहे, इथं खाली लव बर्ड्स आहे.
ये कैसा रहेगा?
जावा जे आपल्याला भेटेल ते 1200-1500 रुपये 15.
ये देखो 1200 तक मिलेगा ये.
हे जे 450 पर्यंत स्टार्ट आहे लव बर्ड्स वगैरे.
हे बघा. अच्छा, लव बर्ड्स.
इथं खाली कोकाटेल आहे.
हे बघा कोकाटेल.
कोकाटेलमध्ये पण आपल्याकडे हँड ट्रेन वगैरे पण येते जसं पाहिजे.
हे बघा.
इथं आफ्रिकन लव बर्ड्स आहे, एक्झॉटिक फिंचेस आहे वरती.
अच्छा, हे बघा मित्रांनो, काय काय सगळे पक्षी ठेवले आहेत ऑलमोस्ट यांनी.
इथं लव बर्ड्स वगैरे ते. आणि इथं आपलं जे टँकमध्ये पण आहे मॉन्स्टर फिश आहे.
हे बघा टँक बघा, टँक मध्ये मासा बघा किती. क्या है इस फिश का नाम?
ये इसका नाम जायंट गुरामी है.
जायंट गुरामी. जायंट गुरामी आहे. बघा, मी स्टार्टिंगलाच दाखवलेलं, पण काय मोठं आहे बघा, एवढं मोठं ठेवलंय सेटअप.
खाली जा एलिगेटर गार बसलेला आहे.
हे बघा, आता दिसलाच नाही आपल्याला. हा बघा एलिगेटर. हे शांत आहे एकदम.
हाँ, ये रहता है मॉन्स्टर में ही आते हैं, एज अ बिग साइज की फिशेस के साथ ही रह पाएगा.
हा, अच्छा, हे बघा, हा मासा भेटला का आपल्याला कुर्ल्याला? नाही भेटला. मित्रांनो, ॲक्सेसरीजकडे वळूया. तर टँक पासून सुरुवात करूया.
टँक पासून स्टार्ट केल्यावर आपल्याकडे इथं आपल्याकडे हे सेटअप भेटेल आपल्याला.
छोट्यात छोटा सेटअप, एकदम बेसिक सेटअप करून द्यायचा, छोट्यात छोटा. हा
या आपला जे असतं टँक आणि शेड ते आपल्याला 600 रुपयेमध्ये भेटेल.
हा, ओके,
आणि ते टँक जे 600 आणि बाउल जे असतं ते 100 रुपयेपर्यंत स्टार्ट असतं.
हा, अच्छा, हा बाउल 100 पासून सुरुवात आहे.
100 पासून स्टार्ट आहे आपल्याकडे. मग 2200 आहे.
मित्रांनो बघा, 100 रुपये बाउल, 50 रुपये फिश, 150 रुपयामध्ये तुमचा सेटअप करून देतोय फक्त आणि फक्त फहीमबाईकडे.
आणि इथं आपण बघू शकतो 1.5 फुटाचं टँक, 2 फुटाचं भेटेल.
हा,
एक्झॉटिकमध्ये जे आपलं असतं readymade tanks, tank light आणि फिल्टर जे तुम्ही बघू शकता.
अच्छा, okay ओके, पूर्ण रेडीमेड. हे बघा, टँक लाईट म्हणजे वेगळं असेंबल करायची गरज नाही.
हो, 2200 रुपयामध्ये तुम्हाला भेटेल.
काय असेल ह्याची प्राइस?
हे तुम्हाला 2200 रुपयामध्ये भेटेल.
2200 रुपयामध्ये पूर्ण सेटअप, हा, विथ पंप वगैरे सगळं. फक्त न्यायचं आहे तुम्हाला आणि ठेवायचं तुम्हाला, सेट करायचं.
हां, लाईट भेटेल, फिल्टर असं बेटर टँकमध्ये पण आपल्याला व्हेरायटी भेटेल. हा असं तुम्ही ट्विन बेटर टँक बघू शकता फायटरसाठी.
हे बघा, फक्त तुम्हाला फायटरची फिश किंवा बीटा जर ठेवायचे असतील दोन वेगवेगळे, तर हा एक फिश आहे.
हे 2चा आहे, हा 3चा भेटेल. असं
हे बघा, 3चा पण छोटासा सेटअप आहे.
सिंगल बेटर टँकसाठी पण आहे आपल्याकडे.
हे बघा, सिंगल जर हे ठेवायचं, हे कसं?
हा आपल्याला पूर्ण सेटअप असं रेडी तुम्हाला 300 रुपीजमध्ये भेटेल.
अच्छा, हे बघा, हा 300 पर्यंत आपल्याला रेडी सेटअप भेटेल. आणि ह्याच्या व्यतिरिक्त food HB Sunday, HB Sunday.
HB.
New subscriber भेटला आपल्याला.
हे बघा, बाकी जर दादाचं दुकान मी दाखवतोय ना, पूर्ण फूड सगळं सगळं तुमच्या एक्सेसरीज जेवढ्या आहेत ना.
कॅट फूडपर्यंत, बर्ड फीडर, कॅट्स toys आणि ते ट्रिमर वगैरे, फिल्ट्रेशन सिस्टम सगळे भेटेल आपल्याकडे.
ओके,
फूड पण आहे आपल्याकडे.
अच्छा,
इथं बेटाचे फूडमध्ये पण व्हेरायटी भेटेल. मायक्रो पॅलेट, पॅरटसाठी फूड आहे, हिकारीमध्ये चिकलेटसाठी फूड आहे, फ्लॉरनसाठी हलकी हेडमध्ये फूड आहे.
हे बघा, हे बघा. ओके ओके,
तर आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं भेटेल. ब्लड वर्म आहे, 50पर्यंत स्टार्ट आहे, 500 रुपयेपर्यंत पण आहे आपल्याकडे.
अच्छा, ओके.
जेवढं पाहिजे तेवढं व्हेरायटी सगळं भेटेल आपल्याकडे.
दादाच्या एका शॉपमध्ये सगळीच्या सगळी व्हरायटी आहेत, फिशपासून, फिश टँकपासून, त्याच्या ॲक्सेसरीजपासून, त्याच्या फूडपासून. इवन अजून तुम्हाला काय माहिती हवी असेल, कोणत्या फिशबरोबर कोणता फिश ठेवायचा, कोणता हा जास्त ॲग्रेसिव्ह फिश आहे, कोणता शांत फिश आहे, पूर्णच्या पूर्ण माहिती तुम्हाला फहीमभाईकडे भेटेल. तर नक्कीच तुम्ही या मुंब्र्याच्या या शॉपला व्हिजिट करा. दादाचा नाव, ॲड्रेस मी पूर्णपणे इथे व्हिडिओवर डिटेल्स देतोय. दादा, एकदा तू तुझ्या शॉपचं नाव, तुझा कॉन्टॅक्ट नंबर.
शॉपचं नाव जे आहे ते Khizar Aquarium आहे आणि कॉन्टॅक्ट नंबर जे आहे 9167517011 आहे.
ओके,
आणि आपला शॉप इथं मुंब्रामध्ये काकानगरमध्ये, फ्रंट ऑफ अंबाजी मेडिकल, कौसा.
अंबाजी. अच्छा, मुंब्रा स्टेशनपासून उतरून शेअर ऑटो.
उतरून शेअर ऑटो केलं तर 10-15 रुपयामध्ये तुम्ही इथं पोहोचल.
ओके, काकानगर सांगायचं असेल.
काकानगर सांगायचं, Khizar Aquarium पण आपलं खूप फेमस आहे, तुम्हाला कोणी पण पोहोचवून देईल.
ओके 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 मित्रांनो बघा, स्टेशनपासून तुम्ही शेअर ऑटो करताय तर काकानगरला उतरायचं आहे आणि अंबाजीधाम मेडिकल आहे समोर. अंबाजीधाम मेडिकलच्या समोरच तुम्हाला ॲक्वेरियम, हे Khizar Aquarium तुम्हाला भेटेल. आणि हे मुंबईतलं वेल नोन ॲक्वेरियम आहे. इव्हन तुम्ही स्टेशनपासून विचारत येताय ना तरी तुम्हाला इथे कोणीही अडून सोडेल. तर आजचा हा व्हिडिओ इथेच संपवतो आहे. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला फायदेशीर ठरला असेल आणि तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या रविवारी पुन्हा कुठेतरी नवीन ठिकाणी. आणि दादाचे खूप खूप धन्यवाद. खरं तर मला ना व्हिडिओ सुरुवात केला तेव्हा असं वाटत होतं की दादा आपल्याला परमिशन देतोय की नाही, पण दादाने खूप आपल्याला सहकार्य केलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि दादाच्या दुकानाला पुन्हा एकदा नक्की व्हिजिट करा. चला तर मग भेटूया पुढच्या रविवारी.